करोली टी गावचे सुपुत्र डॉक्टर मुकुंद तानाजी चंदनशिवे हे एमबीबीएस परीक्षा उत्तीर्ण. डॉक्टर मुकुंद चंदनशिवे यांच्या गरुड भरारीबद्दल सक्सेस परिवार व समन्वयक परिवर्तन संघ कवठेमहांकाळ यांच्या वतीने राज्यातील विद्रोही कवी दंगलकार नितीन चंदनशिवे, प्राध्यापक अर्जुन करपे, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, वैभव नरुटे, राहुल गावडे यांच्या हस्ते डॉक्टर मुकुंद यांचा शाल, फेटा, हार, गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्या या यशात त्यांचे आई सुनीता व वडील तानाजी चंदनशिवे यांचे मोलाचे योगदान आहे. तर कवठेमहांकाळ येथील डॉक्टर हनुमंत खोत, डॉक्टर दिलीप जाधव यांचे मार्गदर्शन त्यांना लाभले. डॉक्टर मुकुंद यांचे वडील तानाजी दादा चंदनशिवे यांचाही यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी दंगलकार नितीन चंदनशिवे, प्राध्यापक अर्जुन करपे, संजय कोळी यांनी डॉक्टर मुकुंद यांना शब्दरूपी शुभेच्छा दिल्या. यावेळी करोली टी गावचे युवा नेते सचिन चव्हाण, रांजणी गावचे युवा नेते प्रशांत बनसोडे, नागेश बनसोडे, मोहन कोळेकर, सुनील नरुटे, निखिल पवार, चेतन पवार, सूर्यकांत पाटोळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी आज आमच्या करोली टी गावचे सुपुत्र डॉक्टर मुकुंद चंदनशिवे हे पुणे येथील मेडिकल कॉलेजमधून गुणवत्तेच्या जोरावर एमबीबीएस परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आहे. या त्यांच्या यशाबद्दल सक्सेस परिवाराच्या वतीनं आम्ही आज त्यांचा सत्कार करत आहोत. त्यांचं तसंच सम्यक परिवाराच्या वतीने आम्ही सत्कार करीत आहोत. त्यांचे जे हे यश आहे ते अतिशय खडतर परिस्थितीतून, गरीब परिस्थितीतून त्यांनी खेचून आणलेलं आहे. आणि आमच्या करोली टी गावामध्ये एमबीबीएस जे डॉक्टर आहेत ते आमच्या दुसरे ते तिसरेच डॉक्टर आहेत. आणि ह्या तालुक्याचा एक आमच्या अभिमान म्हणावा लागेल की उपेक्षित, वंचित, गोरगरीब परिस्थितीतून त्यांनी एमबीबीएसचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी भविष्यामध्ये आपल्या या डिग्रीचा वापर गोरगरिबांच्या सेवेसाठी करावा. तसंच त्यांचा आदर्श सर्व गोरगरीब होतकरू गुणवत्ताधारक तरुणांनी घेण्याजोगा आहे. त्यामुळं परत एकदा आम्ही सम्यक परिवार व सक्सेस परिवाराच्या वतीनं डॉक्टर मुकुंद चंदनशिवे यांना भावी वाटचाली शुभेच्छा देतो. या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती करावी आणि सर्वांना त्यांच्या या डिग्रीची सेवा द्यावी. तसेच या सत्काराच्या
वेडी असतात ती नेहमी धडपडत असतात. ती धडपडत असतात म्हणून ती सारखी पडत असतात, पण खऱ्या अर्थानं ती पडत नसतात, तर ती पडता पडता घडत असतात आणि घडता घडता यशाच्या पायऱ्या अगदी दिमाखानं चढत असतात. गाव कुसाबाहेरच्या वस्तीमध्ये पिढ्यानपिढ्या चाबकाचे फटके सोसत, अन्याय सोसत, सहन करत असलेल्या दलित वस्तीतून एक विद्यार्थी दिव्याच्या उजेडात, पुस्तकाच्या प्रकाशात न्हाहून निघतो. त्यातून शब्दांची जोड मिळते. बुद्धीच्या जोरावरती हा विद्यार्थी एक एक पाऊल पुढं टाकत पुढे येतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले या महापुरुषांच्या आदर्श विचारांच्या वाटेवरून प्रयत्नांची पराकाष्ठा करून पुढे पुढे सरकू लागतो आणि आज त्याचा परिणाम, त्याचा निष्कर्ष आणि त्याचा उपयोग आणि फायदा आमच्यासमोर उभा राहतो, तो म्हणजे डॉक्टर मुकुंद चंदनशिवे या रूपाने एक डॉक्टर आम्हाला वंचितांना मिळू लागतो. अशाच कडथर प्रयत्नातून शासकीय कोट्यातून स्वतःच्या मेंदूच्या जोरावरती कुणाची मदत न घेता यशाच्या पायऱ्या दिमाखानं चढत आलेल्या विद्यार्थ्याला पुढील वाटचालीस सम्यक परिवर्तन आमच्या संघाच्या वतीनं आणि सक्सेसच्या वतीनं आणि समस्त कवठेमहांकाळच्या राजकीय, सामाजिक अशा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही आज त्यांचा सन्मान करतोय. धन्यवाद.
42 वर्षानंतर वंचित बहुजन समाजातील एक कार्यकर्ता एमबीबीएस डॉ.झाला, ते म्हणजे मुकुंद चंदनशिवे यांनी आज एमबीबीएस हे स्वतःच्या बुद्धीच्या जोरावर शासकीय योजनेतून एमबीबीएस होण्याचा विक्रमच केला आहे आणि त्याचा आदर्श माझ्या वंचित बहुजन समाजातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी घ्यावा आणि त्यांच्या पुढील वाटचालीत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने व सक्सेस परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.